गाईस, नमस्कार. मी तुमचा Dinuu Edition. तर आपण काही दिवसापूर्वी मृणालचा व्हिडिओ टाकला होता. तो एक दिवसात मिलियनमध्ये व्ह्यू गेले होते. सो न काही टाइमपास करता आपण ट्युटोरियल लवकरच चालू करू. तर चला बघा. सो हा माझा फुल्ली प्रोजेक्ट आहे. सो मी याच्यामध्ये सगळ्यात आधी मृणाल ठाकूरची जी ट्रेंडिंग अहिराणीमध्ये जी बोलली होती ती क्लिप इंस्टाग्रामवरून घेतली होती. सो त्याचं क्रेडिट तर मी काही दिलं नव्हतं, बट थँकफुली त्यांनी काही कॉपीराईट मारला नाही. सो फर्स्ट ऑफ ऑल मी माझा प्रोजेक्ट तुम्हाला ओपन करून दाखवतो. या प्रोजेक्टमध्ये मी सिम्पली मृणालची इथं जी क्लिप आहे ती घेतली व जेवढे मला वाक्य वाटले की जे इम्पॅक्टफुल राहतील तेवढे वाक्य मी इथं टाकलेले आहेत तिचे. जसं की तुम्ही बघू शकता, ते जेवणाचं बोलते आहे अहिराणीमध्ये, वरणबट्टी वगैरे. सो ही क्लिप जस्ट मी प्रिकम्पोज केली आहे. तुम्ही बघू शकता, ही क्लिप मी इथं प्रिकम्पोज केली आहे. त्याच्यानंतर जे इफेक्टची लेअर होती ते या आहेत. ॲडजस्टमेंट लेअर थ्रू मी इफेक्टचा लेअर दिलेला आहे तिथं. इथं मी झिंग लक्क लक्क पावळे आहे अहिराणी ती यूज केलेली आहे. व तिचं पण ब्रेकडाऊन असं आहे की जेव्हा ती वाक्य बोलते तोपर्यंत इथपर्यंत मी जो व्हॉल्यूम आहे त्याच्यावाला -18 डेसिबलवर ठेवलेला आहे. आणि जेव्हा तिचं पूर्ण कंप्लीट झालं आहे, म्हणजे जेव्हा आपल्याला Transition हवे आहेत तेव्हा आपण तो व्हॉल्यूम वाढवला. तुम्ही बघू शकता 0 डेसिबल म्हणजे जे गाण्याचे ॲक्च्युअल व्हॉल्यूम येते. त्याच्यानंतर याच्यासाठी जे आपण इथं तुम्हाला जे टेक्स्ट दिसत आहे ते मी इथं टाकलेलं आहे. सो या टेक्स्टमध्ये भरपूर मी इफेक्ट वापरले, त्याच्यासाठी आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवू. मी जस्ट हा एक ब्रेकडाऊन व्हिडिओ बनवला आहे, जस्ट मी कशी एडिट करतो व कसे इफेक्ट्स स्मूथली बनवतो, that's why tutorial बनवतो आहे. हां, सो येस, जर तुम्हाला असे टेक्स्ट शिकायचे असतील तर कमेंट करा, आपण याच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ बनवू फक्त टेक्स्ट डिझायनिंगसाठी आणि टेक्स्टच्या जे ग्लो वगैरे इफेक्ट्स आहेत त्यांच्यासाठी. सो मी तुम्हाला वरतून दाखवू शकतो. हा जो टेक्स्टचा माझा इफेक्ट आहे, ही लेअरवर कोणते कोणते इफेक्ट्स यूज केले तुम्ही इथं बघू शकता. जे इफेक्ट मी बेसिकली एडिटमध्ये यूज केले तर बघा, gradient ramp, deep glow, turbulent displace, drop shadow, that kind of effect me use केलेत. बट यांचे पण एक पर्टिक्युलर रेशो असतो की आपल्याला कसं यूज करायचं, काय यूज करायचं. सो याच्यावर आपण पर्टिक्युलर एक व्हिडिओ बनवू नक्कीच. त्याच्यानंतर एक गोष्ट ट्रान्झिशन्सवर, जेव्हा आपल्याला कोणती एडिट बनवायची असते त्याच्यासाठी जे बीट असतात बीट वाईज आपल्याला ती क्लिप मॅच करावी लागते. सो सगळ्यात आधी आपल्याला फुल क्लिप बघायची आणि त्याच्यानंतर ते अप्लाय करायला स्टार्ट करायचं. लाईक बघा, मी फर्स्टली ही क्लिप इथं अप्लाय केली. सो ही क्लिप तिच्या इंस्टाग्राम रेझोल्युशन हँडलला होतं आणि जेव्हा ते वाक्य कंप्लीट होतात त्याच्यानंतर मी टेक्स्टमध्ये एक्सप्लोजन इफेक्ट लावला आहे. तो आपण टेक्स्ट डिझाईनमध्ये हा वेगळाच व्हिडिओ बनवू आपण.
आणि हे कसं केलंय मी, काय केलंय तुम्हाला वेगळं व्हिडिओमध्ये मी सांगेल. बघा गाईस, जेव्हा आपण कोणती पण एडिट करतो, सो त्याच्यामध्ये सगळ्यात मेन असतं फ्लो. फ्लोवर सगळं काही डिपेंड करतं की आपला फ्लो कसा हवा. मोस्टली जे एडिट व्हायरल किंवा ट्रेंडिंग जातात ते त्यांच्या फ्लोच्या बेसवर जातात. इंस्टाग्रामला कधी पण पाहिजे असतं की तुम्ही काहीतरी इपिक द्या. इपिक मीन्स जसं की त्याचा काहीतरी मीन राहायला पाहिजे, म्हणजे त्याच्या काहीतरी मिनिंग म्हणायला पाहिजे. लाईक आता आपण तिचं खानदेशी वळायला पाहिजे म्हणून आपण तिची बरोबर एक खानदेशी लुकमध्ये तिचे जे साडी आहे मराठी लुकमध्ये आपण ते पहिली क्लिप घेतलेली आहे. त्याच्यानंतर दुसरी क्लिप आहे ही जी तिची इंस्टाग्राम हँडल ऑब्विसली मी घेतलेली आहे. तुम्ही ह्या ज्या सगळ्या क्लिप ॲक्च्युअल एडिटमध्ये तुम्ही चेक करू शकतात की मी कोणत्या कोणत्या क्लिप्स यूज केलेल्या आहेत. आपण पहिले प्रिकम्पोज ओपन करू. ही जी क्लिप आहे तिच्यामध्ये आपण एक इफेक्ट वापरला आहे, तो आहे ट्विक्स्टर प्रो. हे स्मूथ स्लो मोशनसाठी आपण तो इफेक्ट यूज करतो. सो या ट्विक्स्टर प्रो इफेक्टवरती म्हणजे स्मूथ स्लो मोशनसाठी आपण वेगळा व्हिडिओ बनवू, ते काळजी नका करू. मग आपण जस्ट ब्रेकडाऊन करतोय. ही जी लेअर आहे या लेअरवर आपण शेक इफेक्ट अप्लाय केला आहे, त्याला आपण ट्विच इफेक्ट असं सुद्धा म्हणतो. सो तो इफेक्ट आपण तुम्हाला दाखवू शकतो. हा जो इफेक्ट आहे आपण या लेअरवर यूज केला आहे, तुम्ही इथं बघू शकता. या ज्या अमाऊंट व्हॅल्यू आहेत त्या इथं आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढं डिटेलमध्ये सांगणं तर मला वाटत नाही पॉसिबल होईल. सो आपण याच्यासाठी एक सेपरेट प्रत्येक इफेक्टसाठी व्हिडिओ बनवू. तर इथं मी ट्विच इफेक्ट यूज केलेला आहे. त्याच्यानंतर इथं रिपल इफेक्ट, लाईक BCCचं जे रिपल डिझॉल्व इफेक्ट आहे तो आपण इथं यूज केलेला आहे. त्याच्यानंतर इथं सेकंड क्लिप, तो सेकंड क्लिपमध्ये आपल्याला एक शेक हवा होता, म्हणजे फ्लो पकडताय. First shake fast, then second shake थोडा स्लो, थर्ड शेक त्याच्यापेक्षा स्लो, असं आपण ब्रेकडाऊन करत जातो. तर सेकंड क्लिपमध्ये आपण यूज केलेलं आहे BCC lens blur. हे जे ब्लर होत आहे जेव्हा आपण क्लिप चेंज होत आहे, हे जे तुम्ही ब्लर बघू शकताय, हे ब्लर आपण लेन्स ब्लरने यूज केलेलं आहे. याच्यासाठी पण आपण सेपरेट व्हिडिओ बनवू, don't be worried. त्याच्यानंतर येतो थर्ड इफेक्ट, त्याचं नाव आहे ट्विच अगेन. तर जो पहिला जो शेक होता आपल्याला थोडा लांब होता, म्हणजे जसं की मी सांगितलं मोठा शेक. त्याच्यानंतर सेकंड टाइमला आपण छोटा शेक घेतलेला, कारण आपल्याला फ्लो इथून स्टार्ट करायचा होता. सो हा सेकंड शेक, त्याच्यानंतर सेम हे जे रिपल इफेक्ट आपण इथं जे यूज केला आहे तोच रिपल डिझॉल्व इफेक्ट आपण इथं यूज केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर सेम क्लिप, फक्त मी थोडं ट्रिम केलं आहे त्याला. याच्यामध्ये सेम गाईस जे आपण इथं तुम्हाला क्लिप्स दिसत आहेत त्या प्रत्येक क्लिप्सला मी सेम स्लो मोशनमध्ये केलेलं आहे. आणि ते स्लो मोशन मी कसं केलं आहे मी तुम्हाला आता दाखवू शकतो, कारण ते सिम्पल एवढं हे नाही आहे. सो त्याच्यामध्ये मी ट्विक्स्टर प्रो नावाचा इफेक्ट यूज केलेला आहे. तुम्ही बघू शकता हा ट्विक्स्टर प्रो फर्स्ट क्लिप आहे मी ती 100वर केली आहे, सेकंड 15वर केली आहे आणि थर्ड 35वर केली आहे. आणि यांचा जो ग्राफ आहे तो तुम्ही बघू शकता, तो ग्राफ असा काही दिसतो.
तर हा जो ग्राफ तुम्ही सेम ठेवू शकता फॉर क्विक स्मूथ स्लो मोशनसाठी. जी क्लिप तुम्हाला इथं दिसते, या प्रत्येक क्लिपवर आपण same graph for slow motion use केलं या कंपोजिशनमध्ये. ठीक आहे. तर प्रत्येक कंपोजिशन आपल्याला ओपन करायची काही गरज नाही. सो आपण कंटिन्यू करू. सो बेसिक थिंग ही आहे की आपण प्रत्येक क्लिपमध्ये सेम स्लो मोशन यूज केलेलं आहे. त्याच्यानंतर येतं नेक्स्ट वन. सो माझे जे व्हिडिओज असतात त्याच्यामध्ये मोस्टली मी जे इफेक्ट्स लावतो ते सेम इफेक्ट प्रत्येक क्लिपला लावत जातो. हे तर माझं मोस्टली मोटो असतो, बट कधी कधी ते सेम नको वाटायला म्हणून मी मध्ये चेंजेस करत असतो, फ्लक्च्युएशन्स असतात. सो हे जे बॅकग्राऊंडमध्ये गाणं चालू आहे, हेच गाणं आपण या क्लिपवर लावलेलं आहे. मला माहिती आहे की तुम्हाला डिटेलमध्ये समजलेलं नाही, हे जस्ट मी ब्रेकडाऊन केलं कारण ही एडिटमध्ये तुम्ही चांगला रिस्पॉन्स दिला आहे म्हणून. सो जर तुम्हाला फुल प्रत्येक इफेक्ट वाईज जर तुम्हाला हवं असेल की बुवा मी प्रत्येक इफेक्ट कसा बनवला प्रत्येक क्लिपवर, याच्यासाठी मला प्रत्येक इफेक्टसाठी सेपरेट सेपरेट व्हिडिओ सोडावा लागेल. एका व्हिडिओमध्ये एवढं सगळं सांगणं पॉसिबल नाही होणार. सो I thought मला प्रत्येक एक क्लिपसाठी, मला प्रत्येक इफेक्टसाठी एक वेगवेगळा व्हिडिओ बनावा लागेल. So that is final. तर मी तुम्हाला दाखवून दिलं मी कसं काय केलेलं आहे. हे माझं जे Dinuu Edition नावाचा लोगो आहे त्याची लेअर आहे, तुम्ही बघू शकता. आणि येस, या व्हिडिओमध्ये मी एक सांगू शकतो, जसं की आता हे जे सॉन्ग आहे, हे सॉन्गमध्ये मला बीट्स मॅच करतो. मी जसं बीट्स मॅच करतो, मला परफेक्ट बीटनुसार व्हिडिओ आवडतात. सो आणि बीटवर जेव्हा आपण व्हिडिओ ठेवतो तेव्हा आपले व्हिडिओ चांगले ग्रो करतात. सो येस, इथं राईट क्लिक करायचं, की फ्रेम असिस्टंटमध्ये जाऊन कन्वर्ट इंटू ऑडिओ की फ्रेम्समध्ये क्लिक करायचं. याच्यानंतर एक ग्राफ जनरेट करतो, म्हणजे ही लेअर ग्राफ जनरेट करतो. या लेअरमध्ये आपल्याला दिसून जातं की कोणता की फ्रेम आपण सिलेक्ट करायचा. बघा, इथं बीट आहे, इथं पण आहे, इथं पण बीट आहे. तर ही जी सेम बीट आहे आपण इथून सिलेक्ट करू शकतो डायरेक्टली युजिंग that graph. मी प्रत्येक की फ्रेम सिलेक्ट करत असतो. सो हा झाला की फ्रेमचा पार्ट. आपण याच्यावर पण एक तुम्हाला हवा असेल तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कशामध्ये प्रॉब्लेम येत आहे, काय येत आहे. मी तुम्हाला सगळं झिरोपासून सिम्पली सांगेल विदाऊट. हा व्हिडिओ फ्री असतो, तुम्हाला माहिती असेल यूट्यूबच्या. तर आपण कव्हरअप केले सगळे पार्ट जे काही मी व्हिडिओमध्ये दाखवलेत. सो हा माझा पहिला यूट्यूब व्हिडिओ आहे, तो ॲप्रिशिएट करा. आणि जर माझी काही चुकी झालेली असेल, म्हणजे मी कोणता पार्ट मिस केला, काय केला, ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक मी फुल एडिट ब्रेकडाऊन तर तुम्हाला करून दिलेलं आहे. अजून सांगण्यासारखं काही असेल तर मग व्हिडिओ जास्त लांब जाईल. सो माझी अशी इच्छा आहे की मी प्रत्येक जो इफेक्ट आहे त्याच्यासाठी पर्टिक्युलर एक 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 व्हिडिओ बनवू. So yes, thank you so much आणि नक्की सबस्क्राईब करा आपल्या Dinuu Edition चॅनलला. Thank you so much. असाच सपोर्ट असू द्या. हर हर महादेव.